आदरणीय व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, सर्व सत्कारमूर्ती आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माझा प्रथम नमस्कार. या ठिकाणी मी माझा MPSCचा थोडक्यात प्रवास सांगते. मी 2021ला IT क्षेत्रामध्ये नोकरी सोडली आणि त्यानंतर मी MPSCचा अभ्यास सुरू केला. 2021ला सुरुवात केल्यामुळे मी 2021ची प्रीलियम जरी दिली, प्री पास झाले, पण मेन्सला मी चांगला स्कोर आणू शकले नाही. त्यानंतर 2022ला मी पूर्ण तयारीनिशी अभ्यास केला आणि 2022ची प्री मेन्स आणि इंटरव्ह्यू मी क्लिअर करू शकले. भूषण देशमुख सरांशी संपर्क माझ्या इंटरव्ह्यूच्या दरम्यान आला होता. त्यांचे जे करंटचे सेशन होते, करंटचे सेशन तसेच मॉक इंटरव्ह्यू सरांकडे दिला होता आणि त्यांनी जे मार्गदर्शन मला केलं होतं त्या दरम्यान, त्यामुळे इंटरव्ह्यूला चांगले मार्क आले आणि माझी चांगली रँक येऊ शकली. मला इथे सांगायचं आहे की माझा प्रवास MPSCतला मोठा नाही आहे, पण मी जी माझी स्ट्रॅटेजी म्हणण्यापेक्षा मी परीक्षेचं स्वरूप इकडे येण्याच्या आधी समजून घेतलं होतं आणि त्याच्यानंतर माझी बुक लिस्ट एक फिक्स केली होती आणि त्याच्यावरच पूर्ण रिव्हिजन केली आणि PYQचं चांगलं ॲनालिसिस केलं. त्यामुळेच मी इथे लवकर यश संपादन करू शकले. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल लोकायन अकॅडमीचं आभार, मनापासून आभार. आणि जे विद्यार्थी इथे आहेत त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.